नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, रात्रीचे 10 वाजले आणि आता चाललो आहे आम्ही खेकड्यांना. तर आजची व्हिडिओ ही आपली खेकड्याची असेल. दाखवतो तुम्हाला कशी आम्ही रात्रीची खेकडी पकडतो दगडी उलटून. आता नदीला पाणी थोडा कमी आहे, तर नदीला आता याच्यातून दगडी उलटून खेकडी पकडणार आहे. तर दाखवतो तुम्हाला. तर चला जाऊया. इकडं सर्व गावातली पोरं आहेत. हे बघा, इकडे कोकणी ड्रायव्हर दीपेश फुल. हे बघा,
असं लावायला लागतं.
बॅटरी बिटरी लावून.
बॅटरी तुम्हाला पाहिजे ते ऑर्डर द्या मला.
हा.
असल्या बॅटऱ्या सप्लाय करतो, 850 रुपयाला बॅटरी.
बघा, इकडे तन्मय आहे, इकडे
इकडे खालती.
इकडे ओमकार आहे, पियुष आहे. हे बघा, सर्व आहेत इकडे. इकडे पण आहेत पोरं अर्धी. तिकडे बघा, आतमध्ये गेलेत बघायला. दाखवतो आता, बघूया किती खेकडे भेटतायत ती. चला तर जाऊया आतमध्ये. कसं जंगला जंगलातून चाललोय. हे बघा, आजूबाजूला सर्व गवत. इकडून चाललोय खेकडी पकडायला. वाव्यात, आमच्या इकडं वावा बोलतात, तिकडं चाललोय. तर नदीला जाणार. हे बघा, सर्व पोरं आहेत, इकडं मागे पण आहेत. चाललोय. बघा कशी तन्मय पण आलाय आमचा रावतलवरून खेकडी पकडायला. तर हे बघा, इकडे आलोय आता नदीला. हे बघा, आणि बघा, कमी झालंय नदीला पाणी आता. इकडून जाणार बघत बघत. चालू झालाय आमचा आता कार्यक्रम शोधायचा, शोधकाम. इकडं
अरे होय, मोठा आहे.
अरे जाताय जाताय तिकडं.
हा बघ, कासव भेटलाय.
अरे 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 अरे,
पकड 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 पकड. हा अबो अबो, स्पीडला गेला.
कुठे गेला?
दगडी खाली.
हा, इथे दगडी खाली.
इथं आहे ना?
हा.
कोणती टाकली इथं कुठे तुम्ही?
इबा इबा, वरती आहे, वरती आहे. हात घाल, हात घाल,
कुठे गेला तो?
ह्या दगडी खाली गेला.
ए, तुम्ही सांगाल इथं इथं आहे, इथं आहे.
हात घाल.
तिकडं म्हणजे हे बघ, इथं नेली इथं काय नाही करत ते.
आता नाही पकड रे त्याला पाय पकड पकड.
इकडं पाठीकडे लक्ष द्या फक्त. हा ह्याच्या नको पाणी गजूर खाली. हा बघ इकडे इथं. हा इथं. हा तिथं तो तिकडे इकडे
पकडा जरा ए खाली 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 बघ.
येल बघा पाया जाऊन गजूल करू नको. गजूल करू
ए पाणी खजरी तर काढा.
मी हात घातला तर सटकला त्याला फक्त.
हात
खालती काय तो इथं. हा तिथेच नेल्या बसला असेल बिलबिलीत लागेल बघ थोडस.
एवढा आहे, मोठा आहे.
मोठा आहे. भेटला काय हात ना
पुरा राख काढा.
नीट राहत. हा तिथेच घुसला तो त्या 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 साईडला बघ.
जमिनीत उचल लगेच.
मी हात घातला सटकला तो साला. तिकडे नाही रे निल्या.
पॉईंट छोटा कर, पॉईंट छोटा कर.
हा बघ इथे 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 ह्या दगडी खाली शोध,
मग तू कर. जा आतमध्ये.
दगडी खाली शोध.
तर बघा कासव आहे आणि कासव शोधतोय,
तुझा पॉईंट छोटा कर, तुझा पॉईंट छोटा कर.
तिकडे नाही गेलाय, इथे गेलाय.
दगडीच्या खालती गेलाय.
पॉईंट तुझा पॉईंट छोटा कर.
बघतो भेटतो की नाही.
हा गेला.
बिल्यात हात टाकले नाही, खेकडे पकडत होतो बघा.
त्यांनीच दिल्यावरती इकडे साईडला.
आला का?
भेटला की नाही? दगड काढू काय? निघेल काय दगड?
हाय हाय.
आहे ना?
काठी आहे का काठी? तू काठी दे.
काठी कुठे?
इथे इथे इथं आतमधनं बाहेर काढ त्याला, नाही तर
आता काठीला पुसणार नाही तो, काठीला आता पुसणार नाही. नाही दगड पण हलत. सोडू नकोस त्याला चालेल.
कोयती दे कोयती.
पकड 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 पकड. त्याचं बिल आहे कुठच्या साईडला?
ठीक आहे पकड.
काठी टाक, काठी टाक पुन्हा.
तिकडेच आहे का बिल? बिल तिकडेच आहे का?
पहिला पहिला काय
हा निघत नाही दगड. हा निघेल काय?
बघ ये आधी बघ तिथे काय हाय काय डायरेक्ट कुठं आहे.
हा निघेल काय?
नाही नाही वरती पडतो. ए
ना ती दगड निघाली असती ना तर झालं असं काम.
नाही, ते एकावर एक चांगले बसले दगड.
काठी साईडने कॉर्नरने.
तो हाय तिकडे त्या दगडीच्या खाली आहे रे.
बघा बिलातून काढलाय बघा केवढा भेटलाय.
<laughs> शपथ, फायनली आला.
फायनली आला. बघा
आंगडे तुटले सगळे त्याच्या. चला
बघा, त्या बिला बिलातून काढायला लागतात. आता नदीला पाणी कमी आहे ना पाणी.
मेहनत आमची मेहनत. एक खेकडा पकडायला किती कोयती घेतलीस का? ए कोयती घेतलीस का?
कसला भेटलाय बघा.
काय अबे एक साले हा काय सोडून गेला हो?
हो बघा तिकडं पण.
अगं गपचूप बसलेत. अगं
हे बघा,
गपचूप बसलेले असतात ते. अबे एक अबे एक अबे अबे एक. अरे तुम्ही काय बघता?
हे बघा
हे बघ दोन.
दोन भेटलं. बघा कोकणी ड्रायव्हरने पकडले दोन हातात दोन.
अरे तुम्ही काय बघता?
हे बघा आता इकडं सर्व नीट बघणार.
अरे ते पानांसारखंच असतात.
बघा
थांब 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 थांब, भेटलाय.
पकडलं नाही. बघा केवढा आहे दाखव. बघा कसला आहे बघा, चांगला मोठाच्या मोठा आहे.
मोठा आहे चांगला.
हा बघा,
का एक आंगडा बारका काय, एक आंगडा बारका आहे.
हे बघा कसला आहे,
अपंग.
नवीन आलाय त्याला एक आंगडा.
घेतलं ना.
भेटली चांगली, बरी भेटली.
पकडलाय
भेटला काय?
पुढे फोकस मारायचा पाठी थांबला.
कोण?
पाणी खजूर लगेच जातो रे पुढे.
पकडलाय ढोपरावर पाण्यात. हा कशी चालू आहे खेकडी पकडायची मेहनत.
मग भेटली ती किशोर भेटली.
अजून भेटला बघा कसला भेटलाय बघा.
आता भेटायला लागली, आता भेटायला लागली.
राहुलला पण भेटलाय बघा
पाय टाकताना नीट बघ चाली आहे.
कसला आहे. एक आंगडा कसला भेटलाय बघा.
अगो पाय दोन आला माझ्या. नाही नाही पाय दोन नाही, काठी आली.
हे टाक.
हे बघा दोन दोन भेटले एका हातात दोन दोन.
वाटला मला. हे बघ
अजून एक भेटला.
पाय टाकले. बघ
हा बघा बघा कसं चाललंय जंगला जंगलातून.
पाय टाकलेला आणि जात.
हे बघा.
चल भेटला तर बघ.
हे बघा कसं जात आहे ते बघा, जंगलातून
तन्मय चौकात
जसा पाणी जात आहे तसा निघतायत, पण समोर जायला रस्ता आहे की नाही ते बघत नाही. एवढा आहे.
आंगडे त्याचं हे झाले.
नाहीतर काय उगी तिकडं गेलो आपण, इकडं आलो असतो.
फुकट टाइमपास झाला.
ए ह्याला घासून बघ. हा दगडा नाही हा.
परत आलोय आमच्या इकडच्या नदीला, आंबोलच्या नदीला गेलेलो पण काय भेटला नाही.
साले तू कोयती दे माझ्याकडे.
आता आलोय आमच्या इकडच्याच नदीला. कासव आहे, हा बघा कासव भेटलाय.
हा का
हे बघा
आता चावतील ते किरवी.
अजून भेटला किरवा. आलोय नदीतून खेकडी शोधत शोधत. बघा
एवढी ही साईज तर नाही आपली सगळी.
बघा कसे आहेत. तर बघा अजून एक भेटलाय, चांगला झाड आहे.
चावताय तो.
कसा पकडतोय खेकडी.
यो बघ
हा बघा कसला आहे
बापी आहे, बापी आहे बघ, बापी आहे.
ट्रिप बघा खेकडी पकडायची.
तन्मय हा पकड दांडा.
ते दुसरी बॉटल नाही.
दुसरी टाक.
दिसत नाही. ते तुला कशाला पाहिजे?
आधारस्तंभ आहे तो, चल पडणार नाही तू.
हात लावून ठेव, हात लावून ठेव. हात हात ठेवलं तो. खालती खालती.
लवकर हात लाव लाव.
बघ. चल.
बघा हे बघा कसलं भेटला.
यो बघ. ना.
अशी पकडायला लागतात किरवी खेकडी. इकडं हा बघा कसला भेटलाय.
सोड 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 सोड.
हा कसला आहे. तर हा बघा केवढा मोठा कासव भेटलाय. बघा
विहिरीत टाकायला.
आता त्याला बहुतेक विहिरीत टाकू.
टाकीत टाका.
हे बघा कसा धावताय.
मान बघ एवढी बाहेर काढून.
मंडळी रात्रीचे आता 1:30 वाजले. आत्ताच आलो आमच्या होळीवर. तेव्हा सर्व मागे सर्व पोरं दमलेत. तर तुम्हाला आजची व्हिडिओ कशी आवडली ती नक्की आवर्जून सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा. चला टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.